संपूर्ण मेळघाटात शिक्षण क्षेत्राकरिता सुप्रसिद्ध असलेल्या Dharni शहरातील दयाराम ट्रस्टद्वारा संचालित ज्ञान मंदिर माध्यमिक कन्या शाळा येथे संविधान बचाव अभियान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये ज्ञान मंदिर माध्यमिक शाळा येथील जवळपास 100 विद्यार्थिनींना देशाच्या संविधान पुस्तिकेचे वाटप करण्यात आले. संविधान बचाव अभियान कार्यक्रमाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्ते आणि दैनिक विदर्भ मतदार वृत्तपत्राचे प्रबंध संपादक ॲडव्होकेट दिलीप एडतकर यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व पटवून दिले. आपण सर्व संविधान वाचाल तरच आपण खऱ्या अर्थाने वाचू, असे मत ॲडव्होकेट दिलीप एडतकर यांनी व्यक्त केले.
आज इथे 100 मुलींना संविधानाच्या प्रती देण्यात येतील. तुम्ही हे संविधान वाचा, त्यातून काय कळेल आपल्याला? तुम्हाला लोकसभा माहिती आहे, राज्यसभा माहिती आहे, इथे विधानसभा, विधान परिषद, हे सर्व जिल्हा परिषद आहे, नगरपंचायत आहे आपल्या इथे. या सर्व कशा निर्माण झाल्या, कशा चालतात, याचा अभ्यास या संविधानातून आपल्याला करायचा आहे. हा दस्तावेज आहे. कायदा असतो, नियम असतो, घटनेने कायदे दिले, कायद्याने नियम दिलेत, त्याच्यानुसार आपल्याला वागावं लागतं. त्यामुळे आता जसं शाळेत आपण पुस्तकं वाचतो तसं आता हे संविधान एक जास्तीचं पुस्तक तुम्हाला वाचावं.
म्हणून प्रत्येक देशवासियांनी आज संविधान वाचून संविधान समजून घेण्याची गरज आहे. सदर कार्यक्रमात अध्यक्षस्थानी सत्कार मूर्ती नानासाहेब भिसे हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे औचित्य साधून नानासाहेब भिसे यांच्या जन्मशताब्दी निमित्त शाल श्रीफळ देऊन उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संविधान बचाव अभियान कार्यक्रमात अध्यक्षस्थानी दयाराम ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब भिसे, अमरावती येथून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते तथा सचिव ॲडव्होकेट दिलीप एडतकर, प्रदेश सरचिटणीस किशोर बोरकर, मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, DR Deshmukh, माजी अध्यक्ष IMA Ganesh Patil, पूर्व कुलगुरू, दयाराम ट्रस्टच्या अध्यक्षा वीना मालवीय, अरविंद मेहता, राजाभाऊ चौधरी, काँग्रेस सरचिटणीस माधुरी मेहता, ज्ञान मंदिर माध्यमिक कन्या शाळेचे मुख्याध्यापक मालवीय, श्री वसंतराव नाईक महाविद्यालयाचे प्राचार्य विजयकुमार गवई, रमेश जिराफे, पत्रकार रवी नवलाखे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अनिल देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन किरण गवते, शिक्षिका ज्ञान मंदिर माध्यमिक कन्या शाळा यांनी केले.
कार्यक्रमाची सांगता उपस्थित सर्व मान्यवर विद्यार्थीगण यांच्याद्वारे राष्ट्रगीताच्या माध्यमातून करण्यात आली. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.